नमस्कार, आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत द्रोणागिरी किल्ल्याची. तर काल आमचं असं रात्री ठरलं 1 वाजता किल्ल्यावर जायचं आहे. अजून प्लॅनिंग काय झालेलं नाही, तर बघूया आज काय प्लॅनिंग असेल. आम्ही निघालो नेरूळवरून 8:55ची ट्रेन पकडून उरणला. तर भेटूया आता उरणमध्येच. आम्ही पोचलो उरण स्टेशनला. उरण स्टेशनवरून आमचा प्रवास द्रोणागिरी किल्ल्यावर चालू होतो. खाली पार्किंगची व्यवस्था आणि तुम्हाला छोटंसं एक गाव लागेल, दावणवाडी. गड चढण्याआधी इथे सूचना फलक लिहिलेला आहे आणि आता आम्ही गड चढायला सुरुवात करत आहोत. बजरंग बली की
जय.
बजरंग बलीचं दर्शन करून पुढची वाटचाल सुरू करत आहोत. दाट झाडीत लपलेला हा द्रोणागिरी किल्ला आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला प्राचीन मूर्ती दिसून येईल. गडावर पोहोचल्यानंतर तुम्हाला एक छोटंसं बजरंगबलीचं मंदिर दिसून येईल. मंदिराच्या साईडला प्रवेशद्वार आहे. प्रवेशद्वारातून पुढे गेल्यानंतर तुम्हाला एक मोठं चर्च दिसून जाईल. दरवर्षीप्रमाणे या गडावर मोठ्या उत्साहाने शिवजयंती साजरी होते, म्हणून गड स्वच्छता मोहीम चालू आहे.
आम्ही गडावर गेल्यानंतर सचिन सरांनी आम्हाला सुंदर मार्गदर्शन केले.
पहिले काय करायचं, इकडनं तोफेची वात घालायची. ती वात म्हणजे फटाक्याच्या वातीसारखीच असते, फक्त जाड असते, सुतळी एवढी जाड असते ती. ती आत टाकून देतात इथनं, ती खाली जाऊन वेटोळे होऊन बसते इथे ती.
अच्छा, म्हणजे वातीची साईज ही मोठीच असते.
हा, म्हणजे साधारण एवढी एवढी वात असते ती. ती इथे खाली टाकली की एवढी बाहेर काढतात ते आणि बाकी वेटोळे होऊन आत राहते ती वात. मग इकडनं हा तोंडाचा जो भाग आहे, इकडनं दारू भरायची. तर काही किल्ल्यांवरच्या ज्या तोफा आहेत त्या तोफांवरती लिहिलंय की या तोफेमध्ये किती शेर दारू भरायची. म्हणजे आता बिदरची एक तोफ आहे, त्यात लिहिलंय तिथे की 2 शेर दारू भरा. पुण्यातला सांगतो तुला, आपल्या कॅम्पमध्ये जी तोफ आहे ना, औरंगजेबाने बनवलेली तोफ आहे ती. कॅम्पमध्ये पेट्रोल पंप आहे आंबेडकर चौकामध्ये, त्याच्या समोर आयलंडवर ठेवलेली आहे. त्याच्यावर लिहिलंय फारसीमध्ये की याच्यात दारू किती भरा ते. तर ती दारू काही तोफांवर असतं, पण काही तोफांवर नसतंच लिहिलेलं. मग अशा वेळेला <clears throat> ते एक्सपर्ट असतात त्या तोफा उडवणारे, त्यांना गोलंदाज असं म्हणतात. गोलंदाज म्हणजे गडावरचा कोणीही माणूस आला आणि त्यांनी तोफ उडवली असं होत नाही. ते स्पेशलिस्ट असतात, ते लढणार नाहीत, ते फक्त तोफा उडवणार, हेच काम असतं त्यांचं. तर हे जे गोलंदाज असतात ते त्यांना कॅल्क्युलेशन माहिती असतं की याच्यात दारू किती भरायची आहे, गोळा किती वजनाचा टाकायचा आहे वगैरे. तर वरनं दारू भरली, साधारण एक 7-8 किलो दारू जर भरली, इथपर्यंत येते ती दारू सगळी ती. त्यानंतर ती त्या खालच्या वातेवर आलेली असते, बरोबर. म्हणजे तोंडाच्या बाजूनी एक अशी काठी घ्यायची लाकडाची आपली बांबू, त्याला फडकं गुंडाळायचं पुढे आणि त्यांनी ठासायची.
ठासायची, अच्छा.
ती ठासली की इथे असेल तर इथपर्यंत येते ती ठासून झाल्यावर, आणि मग गोळा सोडतात इकडनं वरती.
फिट बसते.
त्यामुळे तोफा मारायचा अँगल हा नेहमी असा कधीच नसतो अँगल, कारण तो गोळा घरंगळून खाली जाईल. तो हा असाच ठेवायला लागतो अँगल तो. त्यामुळे तो गोळा मग इथे बसतो पुढे येऊन त्या ह्याच्यामध्ये. इथनं बत्ती दिली याला की बत्ती दिल्यावर काय होतं की आतल्या दारूचा स्फोट होतो आत.
स्फोट होतो.
तो स्फोट झाल्यावर हे एवढं कडक असल्यामुळे, म्हणजे त्याचा थिकनेस जास्त त्यामुळे ही तुटत नाही इथनं. मग ती स्फोट झाल्यावर ती जी एनर्जी आहे ती दोन ठिकाणावरूनच बाहेर पडते, एक तर ही जागा किंवा ही जागा. त्यामुळे दोन्हीकडनं वाफारे येतात, जोर जोरात वाफारे येतात. इकडनं येतो वाफारा, कारण ही जागा छोटी आहे ना ती.
छोटी आहे.
आणि पुन्हा जास्ती मोठी जागा असते, त्यामुळे ती एनर्जी इकडनं बाहेर पडायला जाते. तेव्हा तिच्या वाटेमध्ये गोळा असतो, ती गोळ्याला घेऊन जाते पुढे. आणि ही अशी इथे कमी आहे ना, त्यामुळे ती एनर्जी इथे आल्यावर परत अशी एकवटते इथे. आणि मग इथे एकवटल्यावर बाहेर मागणं जे प्रेशर येतं त्यामुळे ती इथनं झपकन बाहेर पडते ती. आणि तो प्रेशरने गोळा बाहेर जातो तिकडे आणि मग पाहिजे तिथे जाऊन तो पडतो.
10 मार्च 1739ला मानाजी आंग्रे यांनी उरणकोटचा द्रोणागिरी किल्ला इंग्रजांकडून जिंकून घेतला.
इथे आल्यानंतर तुम्हाला एक पाण्याचं टाकं दिसून येईल. प्रवेशद्वाराच्या समोर उजव्या सोंडीची गणेशाची मूर्ती आहे. गणपती बाप्पा
मोरया.
छोटी एक आरती घेऊयात आणि
हो, चालेल.
घे सुमित. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
मोरया.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
आता आपण जाणार आहोत बहीण भावाचं टाकं बघण्यासाठी, तर चला जाऊया. हे आहे बहीण भावाचं टाकं. गडावर तुम्हाला वेताल देवचं देवस्थान दिसून येईल.
त्यापेक्षा प्रत्येक वेळेला आपलं राहतंय ते म्हणजे तू सांगितलं त्या कॅन्टीन मधला वडापाव. माझं पोट भरतो वडापाव.
बाकी 12 गावचं पाणी पिलं अरे 12 देशाचं, किती देशाचं आहे? काही करून ते पहिले संपवायला हवं. वजन जास्त आहे त्याचं.
छोटे छोटे कुठे बॅगेत बसतात.
परत नेण्यासारखं.